कदमवाडी मैदानामध्ये जेवढी बैलं सेमीसाठी पात्र झालीत, ज्या जोड्या सेमीसाठी पात्र झाल्या, ज्यांनी गट काढला त्या गट काढणाऱ्या बैलांची नावे मी सांगतोय आणि त्या ड्रायव्हरांची नावं आणि कोणती बैलं झालीत सेमीसाठी पात्र बघूया. गट क्रमांक एकमधून लाडू आणि पोलीस ही जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते सोमा ड्रायव्हर तरडपकर. एक चांगलीच गाडी पळाली, गॅप चांगलाच, गॅसनं चांगली निवड गाडी पळाली. गट क्रमांक दोनमध्ये राजा आणि डमरू ही गाडी पळाली आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते अण्णा ड्रायव्हर अण्णा ड्रायव्हर. गट क्रमांक तीनमध्ये होता तेजा आणि नखऱ्या, ह्या गाडीवरती ड्रायव्हर होते प्रतीक ड्रायव्हर. गट क्रमांक चारमध्ये खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर पळाला बावीस अकरा पिस्टन आहे, त्याच्यासोबत पळाला लक्षा घोटवडेकरांचा, ड्रायव्हर होते त्या गाडीवरती संतो ड्रायव्हर होते. गट क्रमांक पाच घरचा साज पळाला मथुरा फार्म यांचा उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि अर्जुन आणि ड्रायव्हर होते आप्पा ड्रायव्हर. गट क्रमांक सहामध्ये मल्हार आणि रुद्रा ही जोडी पळाली आणि त्या गाडीवरती होते ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. गट क्रमांक सातमध्ये मानघरकरांचं वादळ आणि त्याच्यासोबत पळाला तांडव आणि गाडीवरती ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर उरळी देवाची. गट क्रमांक आठमध्ये स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला हरण्या. हरण्या बैल ओडिसाचा आहे आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते विठ्ठल ड्रायव्हर भूतकर. गट क्रमांक नऊमध्ये बादल आणि चिक्या ही जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. ड्रायव्हरचं नाव तिथं पुकारले नव्हतं. गट क्रमांक दहामध्ये पळाला मंगळ्या आणि कन्हैया, चांगली गाडी पळाली आणि ड्रायव्हरचं नाव पुकारलं नव्हतं त्या तिथे. गट क्रमांक अकरामध्ये छत्रपती संभाजीनगरचा तो राजा शाकीरभाई पठाण यांचा आणि त्याच्यासोबत पळाला किरणप्पा कालगाव शालगावकरांचा रायना. रायनाच्या गाडी आणि राज छत्रपती संभाजीनगरच्या राजाच्या गाडीवरती होते शाकीर ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगर. गट क्रमांक बारामध्ये पळाली लक्षा चाळीस चाळीस आणि शाहीर, त्या गाडीवरती ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर कोराळकर. गट क्रमांक तेरामध्ये गाडी पळाली बावधनकरांचा लक्षा, जो टॉपमध्ये पळतो आत्ता धारपुडीच्या सर्जासोबत पळाला आणि आकू ड्रायव्हर अपशिंगे हे गाडीवरती ड्रायव्हर होते. गट क्रमांक चौदामध्ये खूप मोठा निकाल म्हणावा लागेल, घरणिकेचा राजाचा पराभव झाला गट क्रमांक चौदामध्ये आणि सगळ्यांची मन नाराज झाली, कारण की सगळ्यांना माहीत होतं घरणिकेचा राजा पळेल, परंतु त्या गल घरणिकेचा राजाचा पराभव केला मल्हार आणि शाहीर, ड्रायव्हर होते बाजी नाना. गट क्रमांक पंधरामध्ये हरण्या आणि बादल ही गाडी पब्लिकनं पळाली, हेमंत फुलेर यांचा द्वारलीचा हरण्या आणि काय म्हणते अंबरनाथचा बादल, गाडीवरती ड्रायव्हर होते अमरतात्या ओंडकर. गट क्रमांक सोळामध्ये छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या आणि संतोष तोडकर त्यांचा साई, ड्रायव्हर होते शाकीर भाई आपले. गट क्रमांक सतरामध्ये बैलांची नावं पुकारली नाही, ती ड्रायव्हरचंच नाव पुकारलं, बाला ड्रायव्हर यांनी गाडी चालवली. गट क्रमांक अठरामध्ये फौजी आणि अमरावती एक्सप्रेस महाराज ही गाडी चालवली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. गट क्रमांक एकोणीसमध्ये आर्मी आणि निशान ही जोडी पळाली, ही सेमीसाठी जोडी पात्र झाली. गाडीच्या ड्रायव्हरचं नाव पुकारलं नव्हतं. गट क्रमांक वीसमध्ये बिंजोडचा बादशाह ज्याला म्हटलं जातं मथुर, मथुरसोबत पळाला कारोंडेकरांचा चिक्या आणि ड्रायव्हर होते अटील ड्रायव्हर तामखडा. चांगलंच गॅप गॅस लागला गाडीला. गट क्रमांक एकवीसमध्ये विठ्ठल नाना आणि अजय शेट यांचा दिवाण्या, त्याच्यासोबत पळाला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि गाडीवरती ड्रायव्हर होते विठ्ठल नाना बोतकर. गट क्रमांक बावीसमध्ये पळाला गजा आणि सर्जा निनामचा, गाडीवरती ड्रायव्हर होते भैया ड्रायव्हर पाडळीकर. गट क्रमांक तेवीस सुंदर आणि चिमण्या, एक घरचाच साज रामोसवाडीचा घरचा साज आणि ड्रायव्हर होते म्हातारा ड्रायव्हर रामोसीवाडकर असं पुकारले सुनील मोरे यांनी, तेच सांगतोय तुम्हाला. गट क्रमांक चोवीसचा निकाल आहे सुंदर आपल्या सप्तहिंद केसरी सुंदर मांगडे तात्यांचा आणि त्याच्यासोबत पळाला कळंबीचा शंभू, गाडीचे ड्रायव्हर होते दिलीप ड्रायव्हर ओंडकर. गट क्रमांक पंचवीसमध्ये पळाला टायगर आणि सावकार, गाडीचे ड्रायव्हर होते अक्को ड्रायव्हर. गट क्रमांक सव्वीस बुलेट आणि रुद्रा, गाडीचे ड्रायव्हर होते संतू ड्रायव्हर. गट क्रमांक सव्वीस माऊली आणि वीर ही गाडी पळाली, गाडीच्या ड्रायव्हरचं नाव पुकारलं नव्हतं. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासुर आणि त्याच्यासोबत पळाला शिरसवडीचा रायफल. काय गॅप गॅस कसला स्पीड आणि बकासूरचा फायनली जो पायरा आहे तो फुटलाच शिरसवडीकरांची रायफल. आणि गाडीवरती ड्रायव्हर बारीक ड्रायव्हर नव्हते, छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळकर, चांगलीच गाडी पळावली. गट क्रमांक एकोणतीसमध्ये पळाली नाचा, एक बैलाचं नाव आहे, त्या दुसऱ्या बैलाचं नाव पुकारलं नाही आणि ड्रायव्हरचं सुद्धा नाव नाही पुकारलं, एकच बैल होता, त्या बैलाचं फक्त नाव पुकारले. गट क्रमांक तीसमध्ये शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि एक पिस्तूल, गाडीचा ड्रायव्हर होता चिवळा ड्रायव्हर माळशिरस. नक्कीच हे होते एक ते तीस गट आणि त्याच्यामध्ये कोण जिंकलं, कोण सेमीसाठी पात्र झाले ह्या जोड्या तुम्हाला सांगितल्या आणि ड्रायव्हरांची नावंसुद्धा सांगितली. नक्कीच एकतीस ते अठ्ठावन्न हा पण व्हिडिओ येईल. नक्कीच आज मैदान चांगलं होतंय आणि एक चांगलाच प्रतिसाद मिळतोय आपल्या व्हिडिओंना. अशीच चांगली चांगल्या व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. काही चुका झाल्यात माझ्याकडून त्या मी दुरुस्त करेन आणि माफी मागतो. धन्यवाद.